नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक गाडी घेऊन आलेली. गाडी पाहून घ्या सर्वात आधी. गाडी एकदम कंडिशनमध्ये, एकदम फुल कंडिशनमध्ये, टायर वगैरे पण बटन आहे. गाडी एकदम मस्त कंडिशनमध्ये आहे. गाडी आतून दाखवतो तुम्हाला. टायर वगैरे पण पाहून घ्या. गाडीचा हौदा वगैरे पण एकदम छान छान आहे. तर मित्रांनो, ही दोन हजार एकोणीसचा गोल्ड आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं किलोमीटर पण खूप कमी झालेलं आहे, पन्नास हजार किलोमीटर झालेले आहे. गाडीचं कंडिशन वगैरे पण एकदम मस्त आहे गाडी. तर मित्रांनो, या गाडीची ऑफर तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. एक साधारण साडेतीन लाखाच्या जवळपास होईल ही गाडी. आणि लोन ठरलं तर लोन करायचं म्हणलं तर एक साधारण तीन लाखाच्या जवळपास गाडीवरती लोन होईल. लोन फॅसिलिटी आपल्याकडं सुविधा अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन वगैरे करून देतो आपण. एक साधारण तीन चार दिवसामध्ये लोन पास होऊन जातं. नक्की आहे मित्रांनो, तुम्हाला एकदम आल्यावरती एकदम व्यवस्थित किमतीला होऊन जाईल गाडी. आणि स्टॉक वगैरे पण भरपूर आहे मित्रांनो. स्टॉकची आपल्याकडे अजिबात चिंता नाही, चिंता अजिबात करायची नाही. भरपूर स्टॉक असतो. पिकअप म्हणा, चारसात म्हणा, ट्रॅक्टर वगैरे, अशोक लँड वगैरे भरपूर आहेत. तर नक्की या मित्रांनो, आपल्या ऑफिसला एकदा तरी भेट द्या आणि एकदम या. आणि आमचं व्यवहार वगैरे तुम्हाला व्यवस्थित एकदम भारी आहे, तुम्हाला काहीच अडचण नाही. नक्की या मित्रांनो, मी वाट पाहतोय तुमची. आणि आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. यूट्यूबवर पाहत असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. याला इंस्टाग्रामला पाहत असेल तर मित्रांनो तुम्ही फॉलो करून ठेवा. मी रोज नवीन नवीन तुमच्यासाठी गाड्या घेऊन येतो. तर मित्रांनो, नक्की या, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.